आज आषाढी एकादशी राज्यभर साजरी होत आहे. ज्यांना आषाढी एकादशीला पंढरपूर येथे जाता आले नाही त्यांनी आपल्या जवळच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात जाऊन दर्शन घेतले. हे चित्र आहे Pimpri Chinchwad शहरातील जाधववाडी येथील मंदिरातील. या मंदिरात सकाळी श्री विठ्ठलाची महापूजा करण्यात आली. तसेच या मंदिरात सकाळपासून विविध धार्मिक कार्यक्रम घेण्यात आले. सकाळपासून भाविक भक्त मोठ्या संख्येने विठ्ठलाच्या दर्शनासाठी या मंदिरात गर्दी केली होती. विठ्ठलाच्या दर्शनासाठी लांबच लांब रांगा लागल्या होत्या. दर्शन घेऊन झाल्यानंतर फराळाचे वाटप करण्यात आले. यावेळी या मंदिर परिसरात पोलिसांचा देखील चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. जाधववाडी येथील श्री विठ्ठलाच्या मंदिराला फुलांनी आकर्षक सजावट केली होती.
देवशयनी एकादशी अर्थात आषाढी एकादशी संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत पंढरीश परमात्म्याच्या सोहळ्याच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रातून, देशभरातून, परदेशातून अनेक वारकरी, अनेक संतांच्या पालख्या या पंढरपुरामध्ये दाखल झालेल्या आहेत. या ठिकाणी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर ट्रस्ट आणि लोकमान्य प्रतिष्ठानच्या वतीनं या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये Pimpri Chinchwad शहराचे माजी महापौर राहुलदादा जाधव, त्याचप्रमाणे दत्त दिगंबर महिला नागरी सहकारी पतसंस्थेच्या चेअरमन सौभाग्यवती मंगलताई राहुलदादा जाधव, त्याचबरोबर भोसरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेशदादा लांडगे या सर्वांच्या मार्गदर्शनानं या ठिकाणी संपूर्ण मंदिर ट्रस्टच्या वतीनं येणाऱ्या भाविक भक्तांसाठी या ठिकाणी फराळाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सर्वांनाच पंढरपूरला जाणं शक्य होत नाही. सर्व ही नगरी ही कामगारांची नगरी आहे, प्रत्येकाला काम करावं लागतं आणि त्या तो दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून महापौर साहेबांनी पंढरपूरला ते स्वतः पायवारीमध्ये आहेत. पहिल्या दिवसापासून संत तुकाराम महाराजांच्या पालखीमध्ये रथाच्या पाठीमागे दिंडी क्रमांक अडतीस या दिंडीमध्ये दादा स्वतः पायवारीमध्ये आहेत. तरी पण आपल्या प्रभागातील नागरिकांना, जे कामगार वर्ग आहे त्यांना पंढरपूरला जाणं शक्य होत नाही, म्हणून त्यांच्यासाठी या ठिकाणी आषाढी एकादशीची पर्वणी राहुलदादांच्या माध्यमातून या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. सर्व भाविक भक्त, सर्व ग्रामस्थ या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सकाळी सहा वाजल्यापासून सहभाग नोंदवत आहेत. सर्वांना या ठिकाणी महापौर राहुलदादा जाधव, सौभाग्यवती मंगलताई राहुलदादा जाधव आणि भोसरी विधानसभा मतदारसंघाचे आदरणीय आमदार महेशदादा लांडगे यांच्या वतीनं आषाढी एकादशीच्या शुभेच्छा देतो. रामकृष्ण हरी.
हो, आम्ही प्रत्येक वर्षी या मंदिरामध्ये या आषाढी वारीला पंढरपूरला जाता येत नसल्यामुळे आम्ही या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणी मंदिरात दर्शनासाठी येत असतो. जाधववाडीमध्ये इथं सहा ते सव्वा सहा वाजल्यापासून दर्शन रांगेला चालू आहे आणि आता आम्ही मंदिरामध्ये जाणार आहे.
धार्मिक, कला, सामाजिक, शैक्षणिक,
सांस्कृतिक, क्रीडा, साहित्यिक, राजकीय,
औद्योगिक,
प्रशासकीय, जिथे बातमी तिथे आम्ही.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी.
पाहत रहा फक्त आपलाआवाज. हाक तुमची, साथ आमची.